नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहे EduVarta. Savitribai Phule Pune विद्यापीठाशी संलग्न असणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांचा पी आर एन क्रमांक ब्लॉक झाला होता. पी आर एन म्हणजे काय, तर परमनंट रजिस्ट्रेशन नंबर. प्रत्येक विद्यार्थ्याला विद्यापीठाने हा नंबर दिलाय आणि हा नंबर परीक्षा अर्जाबरोबर लिंक केलेला आहे. विद्यार्थ्यांची सत्रपूर्तता म्हणजेच त्यांच्या पदवीसाठी दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर हा पी आर एन क्रमांक ब्लॉक केला जातो. अशाच हजारो विद्यार्थ्यांचा पी आर एन क्रमांक ब्लॉक झाला. यावरती विद्यापीठ काय निर्णय घेणार आणि पी आर एन ब्लॉक झालेल्या कोणत्या विद्यार्थ्यांना परीक्षेची संधी मिळणार, त्याच संदर्भात विद्यापीठाने एक परिपत्रक प्रसिद्ध केलंय. त्यामुळे EduVartaने याच संदर्भात एक व्हिडिओ आपल्यासाठी तयार केलाय. तर पाहूयात आपण पी आर एन संदर्भात विद्यापीठाने काय घोषणा केली आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये एन प्लस टू अशी सत्रपूर्तता संपलेल्या पात्र विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी परीक्षेत बसण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. महाविद्यालयांकडून पात्र ठरवल्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांना ही संधी मिळणार आहे. त्यामुळे संबंधित महाविद्यालयांनी सर्व निकष व परीक्षाविषयक मार्गदर्शक तत्वांचा अभ्यास करून या विद्यार्थ्यांचे व्हेरिफिकेशन करायचे. पी आर एन ब्लॉक विद्यार्थ्यांना हिवाळी सत्र दोन हजार पंचवीस आणि उन्हाळी सत्र दोन हजार सव्वीस या दोन सत्रांकरिता परीक्षेच्या संधी उपलब्ध असणार आहेत. पी आर एन ब्लॉक झालेल्या कोणत्या विद्यार्थ्यांना या संधीचा लाभ उपलब्ध असेल या संदर्भातील माहिती विद्यापीठाच्या परीक्षा विभागातर्फे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानुसार दोन हजार अठरा एकोणीस, दोन हजार एकोणीस वीस, दोन हजार वीस एकवीस, दोन हजार एकवीस बावीस आणि दोन हजार बावीस तेवीस या शैक्षणिक वर्षात प्रवेश असणाऱ्या विद्यार्थ्यांना ही संधी उपलब्ध असेल. त्यात पाच वर्ष अभ्यासक्रम, उदाहरणार्थ bachelor of architecture, bachelor of law, त्याचप्रमाणे चार वर्षाचे इंजिनिअरिंग, फार्मसी, हॉटेल मॅनेजमेंट यासारखे अभ्यासक्रम, तसेच B A, B com, B S C सारखे अभ्यासक्रम, तसेच पदव्युत्तर पदवी आणि पदविका अभ्यासक्रम यांचाही यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. मात्र विद्यार्थ्यांचा कोणत्या अभ्यासक्रमाला कोणत्या वर्षी प्रवेश असला पाहिजे या संदर्भातील तक्ताच परीक्षा विभागाने प्रसिद्ध केलेला आहे. त्यामुळे संबंधित विद्यार्थ्यांनी समोर दिलेला तक्ता पाहून आपण यामध्ये बसतो का हे तपासावे. त्यानंतरच पी आर एन ब्लॉक झालेल्या कोणत्या विद्यार्थ्यांना परीक्षेची संधी मिळाली आहे हे समजू शकेल. विद्यापीठाने या विद्यार्थ्यांना दिलेली ही संधी शेवटची संधी असणार आहे. भविष्यकाळात विद्यार्थ्यांना पुन्हा ही संधी मिळणार नाही. त्याचप्रमाणे कोणताही पात्र विद्यार्थी उपलब्ध करून देण्यात आलेल्या संधीपासून वंचित राहणार नाही याची दक्षता संबंधित महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी व संचालकांनी घ्यावी असे परीक्षा विभागातर्फे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे.
PRN BLOCK झालेल्या विद्यार्थ्यांना ही परीक्षेची शेवटची संधी असेल. त्यामुळे आपली पदवी पूर्ण करण्यासाठी विद्यार्थी अभ्यास करतील आणि पदवी पूर्ण करतील अशी अपेक्षा आहे. विद्यापीठाने सकारात्मक निर्णय घेऊन विद्यार्थ्यांना ही परीक्षेची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. अनेक विद्यार्थी या परीक्षेच्या संधीचा लाभ घेऊन संधीचं सोनं करतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.